Admissions open for science eleventh, twelfth and J E E Main and NEET. For commerce eleventh and twelfth. Best and qualified faculty committed to provide best education. B. Kalyanji Academy, above Dakshinmukhi Hanuman Temple, next to Post Office, Upper Khopoli, Khopoli. Contact zero two one nine two two six three two double six nine six seven three seven six four two six six. Mumbai Pune महामार्गावरील बारवईजवळ मिनिडोरला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत पाच जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातात मिनिडोर रस्त्याखाली कलंडली. जखमी असलेल्या तिघांना लोधिवली रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर दोघांना किरकोळ दुखापत झाल्याने उपचार करून सोडण्यात आले.
यात एका महिलेची प्रकृती चिंताजनक असून तिला एमजीएममध्ये दाखल केले आहे. मिनीडोर पनवेलच्या दिशेने जात असताना समतानगरजवळ अज्ञात वाहनाने मागून जोरदार धडक दिली. या अपघातात मिनीडोरमधील प्रवासी जितेश लबडे, लीला पवार, जगन्नाथ पवार, सचितानंद तिवारी, प्रमिला कातकरी, मिनीडोर चालक विकास अरिवले हे जखमी झाले आहेत. यातील तिघांना लोधिवली येथील जे एच अंबानी रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर प्रमिला कातकरी हिची तब्येत चिंताजनक असून तिला एमजीएममध्ये दाखल केल्याचे समजते. मिनीडोर चालक विकास अरिवले आणि सचितानंद तिवारी किरकोळ जखमी असल्याने त्यांच्यावर उपचार करून सोडण्यात आले. अपघातानंतर मिनीडोर पलटी झाली. संवाद मराठीसाठी राकेश खराडे, रसायनी.
संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. जाहिरातीसाठी संपर्क अल आशियाना बिल्डिंग, सहकारनगर, खोपोली, जिल्हा Raigad. Phone number zero two one nine two two six four eight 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 nine one six eight three zero eight zero eight one.